नमस्कार भावानो, आजच्या सातेवाडीच्या मैदानाचा विषयच वेगळा आहे, कारण आज आपण बकासुर आणि आपल्या सर्जाचा पैरा फिक्स पैरा सांगणार आहे. या मैदानामध्ये थोडाफार गफलत होऊ शकतो, ते पण सर्जाच्या नाही बकासूरच्या पायऱ्यामध्ये, पण सर्जाचा पायरा तर फिक्स आहे. आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जा, सर्जाचा पायरा आजच्या ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर यांच्या दिवाण्याबरोबर आज पायरा आहे मित्रांनो. आणि हा पायरा फिक्सच आहे, आपल्यापर्यंत सूत्रांच्याकडून माहिती मिळालेली आहे. आणि आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर, बकासूरचा पायरा, कारण तुम्ही माग बघितलं की मोहिल शेठ सुद्धा म्हणले की पुढच्या मैदानात आपल्या बकासूरचा पायरा मोठाच असणार आहे आणि आपल्या बकासूरचा पायरा वायच्या रायफल सोबत आहे असं आपल्यापर्यंत खबर पोचलेली आहे. मैदान चालू झाल्यावरच आपल्याला कळेल, पण बकासूरचा 100% मला तर 90% तर वाटतंय वायच्या रायफल बरोबरच बकासूरचा पायरा आहे. बघूया मैदानामध्ये काय घडतंय नक्की. बकासूर आज सुद्धा हा मानाचा किताब घेऊन जातोय का? मैदान चालू व्हायला वेळ भरपूर नाही, थोडाच वेळ आहे. मैदान चालू झाल्यावर आपल्याला तर समजेलच. व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.